आपली लाडकी मानसी आज डोहाळ्या जेवणासाठी सज्ज झाली आहे. म्हणजे आज आपण तिचे डोहाळे पुरवतोय आणि हे फक्त कुलदेवीच्या आशीर्वादानेच होतं. आणि आमच्या मानसीने सुद्धा कुलदैवताची आणि कुलदेवीची सेवा करूनच हा जो अंकुर तिने म्हणजे बीज जो तिने रोवलेला आहे, या सगळ्यांच्या आशीर्वादानेच तिने रोवलेला आहे. आणि हे बघा, आमचं कुटुंबाचं जे कुलदैवत आहे ते महालक्ष्मी आहे आणि 3.5 शक्तिपीठांपैकी जे कुलदैवत आहे ते आपलं तुळजाभवानी, महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता असे 3.5 शक्तिपीठ आहे. तर ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी सुद्धा ते माहीत करून घेतलं पाहिजे. आणि आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने आपल्याला हे जे अंकुर आपण मानसीने जे अंकुर रुजवलंय ते अंकुर रुजवण्यासाठी आपण कुलदेवीची जर सेवा केली तर नक्कीच तो जो अंकुर आहे तो अंकुर नक्कीच समाजाची सेवा आणि ह्या घराची सेवा चांगल्या प्रकारे करेल. श्री स्वामी समर्थ.
कुलदेवतेबरोबरच आई वडिलांची पुण्याई, सासू सासऱ्यांची पुण्याई याचाही मोठा भाग आहे.
ताईंना बक्षीस मिळतंय. प्रेमाताई या, प्रेमाताईंना बक्षीस मिळतंय.
प्रेमाताईंना मोत्याचा हार घातलाय ना, त्याच्यासाठी बक्षीस आहे.
ताई तुम्ही सोनल ताई
हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत त्यांनी.
दोन बक्षीस आहेत त्यांना, त्यांच्यासाठी जास्त टाळ्या वाजवायचे.
दुसरा प्रश्न विचारतोय आम्ही आता. गणपतीचे 5 नावे सांगायचे आहे. व वर्ण. गणपतीचे 5 नावे व वर्ण सांगायचे.
व वरून गणपतीचे 5 नाव.
कोणाला माहिती असेल तर त्यांनी इथे यायचंय आम्हाला सांगायचं.
या पटकन या.
गणपतीचे 5 नावे अतिशय सोपे आहेत.
व वरून
आता लवकरच गणपती प्रत्येकाच्या घरी येणार आहे.
पुरुष पण चालतील बरं का, येत असतील तर, पुरुषांना येत असतील तर.
गणपतीचे 5 नावे व व व पासून सांगायचे, व पासून सांगायचे.
जितके येत असतील तितके म्हणू शकता. या व वरून. नाही नाही घ्या.
गणपती येणार आहे ना आपल्या घरी आता.
वक्रतुंड, वेदांत, विनायक, विघ्नेश,
विघ्नहर्ता, वरद विनायक
विघ्नहर्ता.
दादासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
विघ्नेश्वर वक्रतुंड आणि विघ्नहर्ता. सर्व विघ्नांचा नाश करणारा म्हणजे आपला गणपती.
बक्षीस घ्या.
प्रत्येकाच्या घरी आता लवकरच येणार आहे गणपती.
बरं, आता आपण दोघांना प्रश्न विचारणार आहोत. सगळ्यात जास्त आनंद आई पप्पांना होत असतो बाळाचा. तर मी असं विचारते की बाळ रात्री रडल्यावर कोण उठेल पटकन? आई बाबांपैकी कोणीतरी हात वरती करायचा. बाळ रडल्यावर कोण उठेल? दोघंही उठणार आहेत, दोघांनाही खूप काळजी आहे.
अच्छा, दोघ
टाळ्या वाजवायचे.
चांगलं चांगलं चांगलं.
त्यानंतर बाळाचं डायपर कोण बदलणार आहे? आई.
अरे वा, छान छान, दोघांचं छान श्रेय आहे त्याच्यात. बरोबर आहे.
बाळाचे लाड कोण करेल सगळ्यात जास्त? बाबा, आई दोघंही. आजोबा. अरे वा, आजोबांसाठी जास्त टाळ्या होऊ देत. बाबा कुठे?
आजी बाबा तर भरपूर लाड करतात.
हो, आजी बाबा भरपूर.
दोघी तिकडचे पण आणि इकडचे पण.
बरं, एक उखाणा घ्यायचा आहे आता. मोठा उखाणा कोणाला येत असेल त्यांनी इकडे येऊन म्हणायचं आहे.
छोटाही चालेल.
छोटाही चालेल, काय हरकत नाही.
बक्षीस देण्यात येईल त्यांना.
आजी आली.
बघा, ज्येष्ठ नागरिक यांना किती उत्सुकता आहे. मावशी येत आहेत का?
म्हणा, जे असेल ते म्हणा तुम्ही.
मंदा पिंगळे. खणखण कुदळी मनमन माती, सारवल्या भीती, चितारले काम, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले बंधारा, रुपयान रे 15. सासूबाईनं केले गोट, मला केल्या पाटल्या, चौफुली दाटल्या, उभी होते तळ्यात, नजर गेली खळ्यात, शंभराची कंठी सासूबाईच्या गळ्यात, कानवाट रामफळीचं झाड, पंढरपूरचे करते, सोनाचे दरवाजे, चांदीच्या चौकटी, उघडून पाहते परस, परसाव थाळी, थाळीत भात, भाताव तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बसायला ठायबंदी घोडा, बसते ठासून मला आला हसू, हसते गालात उभी रंगबाला, रंगबालाची दाटी, पुण्याला परदाटी, पुण्याची खारीक, बारीक नगरची पिशवी, बेलापूरचा शिंपी, बेलापूरचं चणकापूर, चणकापूरचं बाळापूर, बाळापूरला आले पेटे, शिमग्याला आले तोटे, शिमग्याला पडली कमानी, दर्जा दर्जा बघा, प्रभाकर रावांचं नाव घ्यायला एवढा वेळ लागला.
वा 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 वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. खूप छान.
ताईंसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजायच्या. ताईंनी अतिशय मोठं नाव घेतलेलं आहे. छान छान ताई, मस्त सुंदर असं नाव घेतलं.
बरं, आता आई बाबांना असं विचारायचंय, बाळ त्रास द्यायला लागल्यावर बाळाला धपाटे कोण घालेल जास्त? <laughs> कोणीच नाही. अरे वा वा वा, किती छान.
प्रेमाने समजवणार आहेत ते बाळाला.
प्रेमाने समजवणार आहेत ते बाळाला.
हा. एक.